निराधार व्यक्तींना मदत होऊन.
सेलूच्या बँक ऑफ इंडिया शाखेत केवायसी नसल्याने थांबले पीक कर्ज. केवायसी झाली नसल्याने शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यास बाधा. केवायसी अत्यावश्यक केले, पण यंत्रणा ठरते अपुरी. पुरेसे मनुष्यबळ नसल्याने बँकेत वाढली गर्दी. वर्धाच्या सेलू तालुक्यातील बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये केवायसी झाली नसल्याने अनेक शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसल्याची बाब समोर आली आहे. पीक कर्ज हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असताना तब्बल 8000 ग्राहकांचे केवायसी बँक ऑफ इंडियामध्ये झाले नाही. अपुरे मनुष्यबळ आणि इंटरनेटमधील तांत्रिक अडचणीमुळे हे होत असले तरी मनुष्यबळात वाढ करून शेतकऱ्यांची तारांबळ थांबवावी अशी मागणी WARDHA सोशल फोरमच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी WARDHA सोशल फोरमचे अध्यक्ष अभ्युदय मेघे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले आहे.
नक्कीच आम्ही आत्ताच बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर यांना भेटून आलो, त्यांना आपलं निवेदनही दिलं आणि तिथे अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही अशी आपली स्थिती आम्ही पाहिली. आज केवायसीचा शासनाचा आग्रह आहे, बरोबर आहे, पण शासनाने एक विचार केला पाहिजे की आज अनेक ठिकाणी इंटरनेट सेवेचा मोठा प्रश्न आहे. आपल्याकडच्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या पर्यंत पोचण्याची व्यवस्था कमी आहे आणि अशा याच्यामध्ये त्या केवायसी साठी आग्रह करून आज माणसाला, शेतकऱ्याला पीक विमा गरजेचा आहे, पण पीक विम्यासोबत पीक कर्ज गरजेचं आहे, कारण की आज कदाचित दुबार पेरणी किंवा जे नुकसान झालं त्याच्यातून कसं पुढे जायचं आणि नेमकं पीक कर्ज तुमचं मंजूर केलं आहे पण पीक कर्ज मिळण्यासाठी केवायसी नाही आहे, केवायसी करायला तुमचा जो मॅनपॉवर नाही आहे. आज तिथे त्यांच्याकडे जी उपलब्ध मानव संसाधन आहे ते अत्यंत अपुरे आहेत. आम्ही माहिती घेतली, जवळजवळ 8000 लोकांचे तर पेंडिंग आहे आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्याकडे 2500 लोकांचे कागदपत्र जमा आहे, पण ते करायला त्यांचा जो मॅनपॉवर कमी पडते आहे. अशा वेळेला त्या 2500 लोकांनी काय करावं की त्यांच्याजवळ त्यांनी कागदपत्र बँकेजवळ दिले आहेत, तर अशा वेळेला एक विशेष बाब म्हणून रिजनल लेवलवर किंवा झोनल लेवलवर त्यांनी अधिकची मॅनपॉवर दिली पाहिजे, अधिक तास काम केलं पाहिजे आणि सुट्टीच्या दिवशी काम करून ही जी पेंडन्सी आहे ही तातडीने 3 दिवसात केली पाहिजे अशी आमची मागणी आहे, जेणेकरून माझ्या शेतकरी बंधूंना, त्या निराधार व्यक्तींना मदत होऊन त्यांचे त्यांचे पैसे, हक्काचे पैसे त्यांना मिळावे, एवढीच आमची मागणी आहे.